मित्रांनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यात आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि निराधार व्यक्तींना शासनाच्या विशेष सहाय्य योजनेअंतर्गत संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत मासिक पंधराशे रुपयांचे आर्थिक सहाय्य देण्यात येत असते. त्यामुळे जे राज्यातील निराधार लाभार्थी आहेत त्यांना या ठिकाणी मोठा आधार मिळत असतो. परंतु आता संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेमध्ये एक मोठा आणि महत्त्वाचा असा बदल करण्यात येणार आहे. तर या बदलामुळे लाभार्थ्यांना मात्र या ठिकाणी मोठी डोकेदुखी या ठिकाणी वाढणार आहे. तर नेमका हा महत्त्वाचा जो मोठा बदल आहे तो काय होणार आहे हे या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात समजून घेऊयात. तसेच हा महत्त्वाचा आणि मोठा बदल या योजनेमध्ये झाल्यामुळे लाभार्थ्यांना नेमकं काय करावे लागेल हे सुद्धा आपण समजून घेऊयात. आणि जर लाभार्थ्यांनी हे काम नाही केले हे बदल झाल्यानंतर तर त्यांना याचा काय फटका बसू शकतो हे सुद्धा थोडक्यात समजून घेऊयात. तर त्यासाठी हा व्हिडिओ सविस्तररित्या शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओज नेहमी पाहत राहण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तर मित्रांनो, राज्यातील विशेष सहाय्य योजना म्हणजेच संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेमध्ये होणारा महत्त्वाचा आणि मोठा बदल म्हणजे आता या योजनेचे पैसे लाभार्थ्यांना हे डायरेक्ट बँक खात्यात न मिळता डीबीटीद्वारे हे पैसे जमा केले जाणार आहे. जे संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना जे अनुदान मिळत असते ते आता डीबीटीद्वारे जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, हा एक मोठा आणि महत्त्वाचा बदल या योजनेमध्ये आता करण्यात येणार आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना आता बँकांमध्ये जे आहे ते खेटे मारण्याची गरज राहणार नाही, कारण त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात हे पैसे आता जमा होणार आहेत. तर आता हे डीबीटीची नेमकी भानगड काय आहे ते समजून घेऊयात. तर मित्रांनो, डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजेच शासनाकडून जो काही अनुदान असेल किंवा जो काही निधी असेल तो डीबीटी मार्फत देण्यात येत असतो. म्हणजेच डायरेक्ट त्यांच्या खात्यात हे पैसे जमा केले जात असतात, परंतु ते पैसे जे आधार संलग्न बँक खातं असेल त्यामध्ये जमा होत असते. म्हणजेच जसं की आता शासन या संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ योजनेचे जे पैसे आहे ते डायरेक्ट बँक खात्यात आधी जमा करत होते, परंतु आता डीबीटीद्वारे या ठिकाणी पैसे जमा करणार असल्यामुळे तर ते डायरेक्ट बँक खात्यात जमा न होता ज्या खात्याला लाभार्थ्यांचे आधार क्रमांक सीड केलेले असेल, एनपीसीआयला लिंक असेल, त्याच खात्यात हे अनुदान या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजेच डीबीटीद्वारे हे पैसे जमा होतील. तर हा एक महत्त्वाचा आणि मोठा बदल यापूर्वी शासनाच्या अनेक योजनांमध्ये करण्यात आलेला आहे, जसं की पीएम किसान सन्मान निधी योजना, नमो शेतकरी योजना असेल किंवा महाडीबीटीच्या योजना असतील, तर हे सर्व पैसे आतापर्यंत डीबीटी मार्फत जमा केले जात होते. तर त्यामध्ये आता ह्या निराधार योजनेची सुद्धा भर पडलेली आहे आणि निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना आता डीबीटीद्वारे पैसे जमा करण्यात येणार आहे.
तर हा झाला एक महत्त्वाचा आणि मोठा बदल. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कॉमेंट करून नक्की विचारा. डीबीटी बद्दल त्याचे संपूर्ण उत्तर तुम्हाला नक्की देण्यात येईल. तर आता हे महत्त्वाचा बदल झालेला आहे. आता लाभार्थ्यांना नेमकं काय करावे लागेल? तर मित्रांनो, लक्षात असू द्या, तुम्ही या जर योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्हाला नेमकं काय करावे लागेल. तर मित्रांनो, सर्वात आधी तुमचं जर या ठिकाणी आधार बँक सिडिंग स्टेटस तुम्हाला चेक करावे लागेल. तुमच्या बँकेला आधार क्रमांक लिंक आहे की नाही ते चेक करून घ्यावं. तर ते चेक करण्यासाठी तुमच्या आधार क्रमांकाला मोबाईल क्रमांक लिंक असणे आवश्यक आहे. तर तो लिंक असला की तो नेमकं कसं चेक करावं याविषयी आपल्या चॅनलवर सविस्तररित्या व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येईल. तर त्या ठिकाणी जर तुमचं आधार सीडिंग झालेलं असेल तर तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही आणि आधार सीडिंग झालेलं नसेल तर मात्र तुम्हाला तुमच्या बँकेत जाऊन या ठिकाणी तुमचा आधार सीडिंग करावा लागणार आहे. त्यासाठी एन पी सी I लिंकचा जो फॉर्म असतो तो भरून या ठिकाणी तुमच्या बँकेत द्यावा लागणार आहे. तर मित्रांनो, आता हे झाली आता तुमचं आधार सीडिंगची प्रोसेस. त्यानंतर आता तुमच्या तहसील कार्यालयात जो संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचा जो विभाग असतो त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला चौकशी करायची आहे की त्यांनी काही कागदपत्रांची या ठिकाणी मागणी केलेली आहे की नाही. कारण बऱ्याच जिल्ह्यांमध्ये ही मागणी करण्यात येत आहे की तुम्ही तुमचा आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक त्या ठिकाणी जमा करण्यात यावा. जसे की वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यात या ठिकाणी पंधरा जून पूर्वी लाभार्थ्यांना आपले आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक लिंक म्हणजे जमा करण्यासाठी या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. तर इतर जिल्ह्यात सुद्धा आता हे जवळपास सर्व जिल्ह्यात या ठिकाणी ही योजना आता जी ही जी प्रक्रिया आहे ती सुरू होणार आहे. तर तुमच्या तहसील कार्यालयात जाऊन एकदा विचारणा करून घ्यावी आणि त्यांनी जर कागदपत्रे मागितले असतील तर तुमचे तलाठी किंवा या ठिकाणी तहसील कार्यालयात तुम्ही ही कागदपत्रे जमा करू शकता. त्यानंतर आता जर जे लाभार्थी असतील या निराधार योजनेचे त्यांनी जर कोणतीच कार्यवाही केली नाही तर त्यांना याचा फटका काय बसू शकतो, तर त्यांना या योजनेचे अनुदान हे बंद होऊ शकते. तर मित्रांनो, लक्षात असू द्या, ज्याप्रमाणे पीएम किसान सन्मान निधी योजनेत ज्या शेतकरी बांधवांनी केवायसी केलेली नव्हती, ज्यांचे आधार सीडिंग स्टेटस या ठिकाणी नो होते, त्यांना पैसे मिळणे बंद झालेले होते. त्याचप्रमाणे जर निराधार योजनेची डीबीटी प्रक्रिया सुरू झाल्यानंतर जर तुम्ही तुमच्या आधार क्रमांकाला या ठिकाणी जो बँके खात्याला लिंक केले नाही किंवा मग तहसील कार्यालयात आपली कागदपत्रे जमा केली नाही तर तुम्हाला या योजनेचे अनुदान या ठिकाणी बंद होऊ शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता जे महत्त्वाचा या ठिकाणी निराधार योजनेमध्ये बदल होणार आहे तो या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या समजून घेतलेला आहे. लाभार्थ्यांना नेमकं काय करावे लागेल हे सुद्धा समजून घेतलं. तसेच लाभार्थ्यांनी कोणतीच कार्यवाही केली नाही तर त्यांचे अनुदान बंद होऊ शकते हे सुद्धा या ठिकाणी जाणून घेतले. तर आशा करतो की मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल. काही जर अडचण असेल तर कॉमेंट करून नक्की विचारा. जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि मित्रांनो, जर तुम्ही आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.